पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. चांदीच्या ताटात आंबे ठेवले कापून, चांदीच्या ताटात आंबे ठेवले कापून, रावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नवीन वर्षातील सणांचे सुरू झाले पर्व, नवीन वर्षातील सणांचे सुरू झाले पर्व, रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, रावांची आहे मी अर्धांगिनी. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. पहाटे उमलते गुलाबाची कळी, पहाटे उमलते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावांमुळे आला माझ्या जीवनाला अर्थ. पार्वतीने पुत्रासाठी केला महादेवाला नवस, पार्वतीने पुत्रासाठी केला महादेवाला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. साडी घालते फॅशनची पदर लावते साधा, साडी घालते फॅशनची पदर लावते साधा, राव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा. गहू तांदळांनी भरले सूप, गहू तांदळांनी भरले सूप, रावांचा स्वभाव जगात भारी आहे खूप. छान छान रेसिपी करायचा आहे मला छंद, छान छान रेसिपी करायचा आहे मला छंद, रावांचे नाव घेण्यात मला मिळतो आनंद.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. घातले मंगळसूत्र लावले कुंकू, घातले मंगळसूत्र लावले कुंकू, आणि नेसली मी साडी, आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि रावांची जोडी. दशरथ राजाने केला पुत्रासाठी नवस, दशरथ राजाने केला पुत्रासाठी नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. एक निरंजन दोन वाती, एक निरंजन दोन वाती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.